नमस्कार मंडळी, Nad gavakdche YouTube चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर आता आपण जे आमदार हिंद केसरी मैदान शिंदवणे या ठिकाणी, तर दोन्ही हरणे आहेत आपल्या बरोबर आणि ह्यांनी दोन नंबर केलाय. तर आपण या व्हिडिओमधून त्यांची थोडीशी मुलाखत घेतोय, कसं नियोजन वगैरे होतं काय. तर दादा नमस्कार, कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं किंवा काय?
नमस्कार.
नियोजन आता दोन दिवस आधीच झालं.
हां
किशोर भाऊने केलं, त्यांच्याकडे जाते बोलते ना.
नाही नाही, घ्या घ्या तुम्ही.
ने छोटे भाऊ आहे आमचे किशोर देशमुख, त्यांनी केलं होतं.
हां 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 आज त्यांचं मगाशी त्यांची माहिती चर्चा झाली होती का तीन फेऱ्याचं मैदान आज तुमचं पहिलंच होतं.
हो,
तर कसं म्हणजे नियोजन काय काय हिशोब करून आले होते बाबा तुम्ही?
बघा ना हो.
आता याला पण आहे ना आम्ही अं, बरंच आमच्या सेकंदाच्या मैदानावर अं, टाकतो तर तिकडे बैल पुरत नव्हता त्याला.
नाही नाही, गणेशचा फोन आहे.
हां, नेमकी बैल कुठची आहेत?
आज हा लोणावळ्यातला आहे आणि तो मुळशीचा आहे.
हां,
एकविरा देवी, एकविरा
एक
एक वीराची.
देवीचे माहेर घर आहे ना,
हां,
माहेर जवरेवाडी.
तिथली बैल आहे.
दोन्ही पण. हां हां,
हा हा बैल दोन्ही नाही, तो मुळशी मधला आहे,
हा
तो मुळशीतल्या गोटावड्यांचा.
गोटावडे.
हां, तर मग आज नियोजन कसं केलं किंवा काय इकडे यायचं मैदानाला तीन फेऱ्याचं?
नियोजन असंच, अं, यांचा किशोरचा फोन आला, म्हणलं असं असं आहे बा, बैल टाकू आपण, बैलाला बैल पुरण, तर आलो घेऊन आम्ही.
हां हां, तिकडं हा सेकंद काटायला पळतो, कसा पळतो काय?
सेकंद काढला पडतो, एकच नंबर टॉपचा आहे तो.
हम्म.
आतापर्यंत एक पण घाट असा नाही का एक नंबर झाली नाही गाडी तिथं.
हां हां हां
फायनलला थोडं उन्नीस बीत होतं
हां
हम्म, बैल न पुरल्यामुळे होतं, नाही तर बैलाचं काय हेच नाही अजिबात
पण हाय. हा, बैलामुळे थोडं
हां हां हां
पळण्याच्या बाबतीत. बैल असेल तेवढा पळतो.
जेवढा चढाचा घाट असेल तिथं सेकंड टाकूनच बैल असतं.
हां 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 हां
जेवढा तुमचा चढाचा पल्ला असेल ना तिथं जेवढा हे असेल.
गेल्या वर्षी ना कंप्लीट सहा सात घाटात फायनल होता, म्हणजे आदत होता त्यावेळेस, न- नुकतंच दात लावले त्याने,
हां फायनल. हां
आता चार जाते फक्त,
आता चार दाते.
हां हां कुठून खरेदी वगैरे कुठून केली आज?
हा याच्यावरून आमच्या दाजींनी घेतला होता आधी, बच्चा आणला होता एवढा एवढा, तर तो मी आणला त्याला, बघितलेला म्हणजे चांगला मला आवडला, मला लय आवड होती बैलांची म्हणून मी आणला, तो चांगला सांभाळला त्याला, पळतो आता चांगला.
हां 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 रतीब वगैरे काय देता याला काय?
रतीब आपलं ते मिक्स खाद्य सगळं,
मिक्सच. बाकी व्यायाम वगैरे कसा असतो नियोजन?
बैल मिक्स. व्यायाम आपला तो कंटिन्यू घेतला तसं ना, त्याला स्पीड आहे ना, त्याच्यामुळं सारखं कंटिन्यू फेऱ्यामध्ये तो हप्त्याने पंधरा दिवसांनी सारखं प्रत्येक बैला संग पळतो असा, किंवा शर्यतीला कंटिन्यू पळतोय, बिनजोडला पळतो, चार बैलाच्या गाड्यात पळतो, परत सेकंदाला पळतो, इकडे कुठंच कमी नाही तो,
हां हां मग आता हां हम्म
पूर्ण ऑलराऊंडर.
हां हां म्हणजे सगळीकडेच पण आज त्यांनी सिद्ध करून
ऑलराऊंडर
आज पहिलंच मैदान
दाखवलं.
सिद्ध करून दाखवलं.
आणि पहिलाच गुलाल.
कसं वाटतंय आज? आज समजा
लय आनंद.
हा, एकदम
पहिलंच आले तीन फेऱ्याला तुम्ही.
आज आमचं मन भरून दिलं त्याने, एकदम
फक्त आई पण होती त्यांची.
हां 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 आता इथून पुढे नियोजन वगैरे कसं आहे काय?
सगळी अपेक्षा पूर्ण केली त्याने आज. आता बघू नियोजन तीन फेऱ्यात
मग आता तीन फेऱ्यात पळायचं.
हा,
तिकडे पण पळायचं, इकडे पण पळायचं.
हम्म हम्म
बैल आपलं म्हणजे हेच नाही करत कुठं पळायचं असं.
आपण कुणाला कधी नाही बोलत नाही.
हम्म
हां हां हां
बैल फक्त तळातून सुट्टीला फास्ट असेल तर
हां
जरे
आपण नियोजन शंभर टक्के काय.
शंभर टक्के करतो. हां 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 म्हणजे तळ जास्त आहे म्हणायचं बाहेर.
पिंके
हो, तळ जास्त आहे बैलाला.
तळ आहे, तळ तळ तळालाच बैल पुरत नाही,
आपल्या तळालाच बैल पुरत नाही.
हम्म हम्म हम्म
कुठलाही बैल टाका तळालाच नाही गवत.
एकमेव बैल आहे आता हा पुरलाय आज.
हा आज पुरलाय फक्त त्याला,
हां हां तर
आणि
तेवढा
हे नियोजन
आमच्या
साथ
कसं केलं होतं तुम्ही?
मावळ मुळशी एक नमो म्हणून बैल होता,
दिली त्याने,
हां
तो एक तो एक पुरला आम्हाला मैदानाला.
तो पळायचा ना मग.
हां हां हां
तो पण बैल, पण ते काही कारणास्तव थोडा मैदानामध्ये जरा एक्सपायर झाला, पण
हा
हम्म थोडस
त्याची कमी आहे आज आज आम्हाला वाटते ते.
हा बरोबर आहे.
हम्म बैल
आता हा म्हणजे नाद म्हणजे कसा आहे, पारंपरिक आहे का?
त्या बैलाने आम्हाला सवय म्हणजे याच्यामध्ये आणलं मैदानामध्ये, नमो म्हणून
न नमो नमो होता आमचा
हा
दिनेश मराठे म्हणून त्यांचा
दिनेश मराठे बनवायचे गाडा मला होता, त्यांचा नमो म्हणून एक बैल होता, त्याच्यामुळे आम्ही या क्षेत्रामध्ये आलो.
हा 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 हम्म हम्म हम्म
त्या क्षेत्रात आलो.
नाही तर सेकंड
म्हणजे
बैलामुळे नाद
फक्त.
हा बैल म्हणजे आम्ही आमचा हा नादच
लागला माणूस.
हा बैल
नव्हता तीन फेऱ्याचा.
हा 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 हा
तीन फेऱ्या तीन फेऱ्या झाला त्यांच्यामुळे
त्यांनी आम्हाला घेऊन आले, म्हणले भाऊ आपल्याला बैल पाहिजे तुमचा, आमचा पळतो चांगला. ते त्यांचे म्हणजे त्यांनी बघितला होता घाट सेकंदामध्ये, तर ते बोलले पळतो म्हणून बैल तुमचा, तर आम्हाला एक वेळा द्या झोपायला इकडं तीन फेऱ्यात.
हा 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 हा.
तर दिला, तर चांगला पळाला बैल त्यांच्या बैलाबरोबर.
आता आज तुम्ही म्हणताय आम्ही असंच आलो होतो, तर एवढं चांगलं म्हणजे नाही का आज यश, मी तर म्हणतो पहिल्याच मैदानात तीन फेऱ्याचं तुम्हाला दोन नंबर म्हणजे लय मोठं यश आहे,
हा
लय मोठे
हम्म हम्म
कारण सगळे रथी महारथी होते इथं, असं काही नाही. तर काय सांगशाल आजचं नियोजन वगैरे, किंवा ड्रायव्हरला कोण होतं गाडीवरती, किंवा सुट्टी वगैरे कसं नियोजन केलेलं होतं आज?
ऍक्च्युली यांनाच माहिती ड्रायव्हर, मी जवळ पण नाही जाडू
जादू ड्रायव्हर मावळवाला स्वराज सुट्टीला आपले नाही आपलेच होते आपले आमचं एक ह्याच्यामध्ये रांजामध्ये एक ग्रुप आहे आमचा, हा तिथले पप्पू कांबळे होते, विशाल होता, परत लास्ट हा हा कुठले अभिजित खानेकर होते, यांचे समीर नाईक होते, परत एक बुलेट ग्रुपचे एक हे होते,
हा हा हा. आणि सुट्टीला वगैरे कोण होतं काय, का तुम्हीच घरचेच सगळे गँग होती? हा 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 समीर अण्णा शाला
सोनू सोनू म्हणून काहीतरी ना,
त्यांनी तिन्ही राऊंडला आम्हाला हे सहकार्य केलं.
सहकारी. हा
कारण की आज आम्हाला सुट्टीला पण माणूस नव्हता एवढ्यापर्यंत होतं, कारण की पहिलीच वेळ आमची सुट्टी सकट आम्हाला काही नव्हतं.
हा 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 हम्म हम्म. कसं आता तुम्ही आज पहिल्यांदा आले मैदानात, तिकडे तुम्ही सेकंद काट्याला पळताय, आज इकडं म्हणजे फरक काय जाणवला दोन्ही शर्यतींमध्ये?
ते आमच्या मावळ मर्यादित आहे फक्त, हे
हा
मावळ मुळशीमध्ये पुरा
म्हणजे महाराष्ट्र मर्यादित आहे, महाराष्ट्रामध्ये
महाराष्ट्र महाराज.
महाराष्ट्रामधून खेळलो आज आम्ही.
ओळखला जातो ना बैल.
हा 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 म्हणजे इकडं समजा पूर्ण महाराष्ट्रातच बैल फेमस होणार आहे,
हो
हम्म
बरोबर आहे ना?
पूर्ण महाराष्ट्रात फेमस झाला.
बाकी स्वभाव वगैरे कसा आहे त्याचा, काय सांगशाल?
स्वभाव एक नंबर. आता शांत आहे, आता थोडासा चौसा झाल्यापासून तो जरा गरम झालाय,
हां जरा रागीट झाला रागीट
येड्यावाने करायला लागला. हा हा
नाही तर एकदम शांत आहे.
एकदम छान.
हा. जात वगैरे म्हैसूरच नाही, धनगरी खिल्लार मध्येच.
नाही नाही म्हैसूर नाही, धनगरी किल्लर आहे.
आता ह्याच्या बरोबर दोन्ही हरणे हरणे आहेत.
हार नाही हार नाही आज
<laughs> तर हा म्हणजे तुम्हाला काय पाहिलं तुम्ही ह्या बैलात?
नाही, बैल चांगला पळला आज मस्त.
आता हे नियोजन वगैरे तुम्ही केलं, तुम्ही म्हणता बैल
भरपूर आम्ही
नाही भरपूर
पुरत नव्हता.
यांच्या शब्दात बैल आणला
आमची तर एक पण बिनजोड हरलेला नाही आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे मावळ मुळशीमध्ये हा आणि पिस्तूल सोळा सोळा एक पण बिनजोड हरलेली नाही गाडी, सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या त्यांनी.
हा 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 हा
तिथंच आम्ही त्याचा पळ पाहिला होता. परत आमचे मित्र आहे दीपक माळुंगे, जादू ड्रायव्हर, त्यांचा जसंच फोन आला, कारण की मी फोन बंद करायला, मी स्वतः बॅनर बनवतो के एडिट्स, कारण की एवढे फोन येतात, मी फोन बंद करायला आणि त्यांचा फोन वाजला,
हा हम्म हम्म हा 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 हा.
तर पुढं
त्या तेवढंच आमचं नियोजन झालं.
चल. अचानक नियोजन करून
अचानक अचानक नियोजन झालं, दोन मिनिटं मीच झाले असते तरी नियोजन झालं नसतं.
<laughs>
अचानक फोन आला, त्यांना म्हणलं ठीक आहे, म्हणलं दिला.
हा आणि दोन नंबर झाला म्हणायचं नाही का?
हो दोन नंबर झाला.
म्हणजे काय म्हणायचं, कुठली गोष्ट नियोजन करून होत नाही ती आज
नाही
हा
तुम्हाला अचानक भयानक
अचानक अचानक नियोजन करून
अचानक भयानक झाली आज.
मध्ये भेटली.
झालं.
नंबर केला, काय सांगशाल?
सांगायचं तर काय, बैल पळतोच, बैलाला बैल पुरत नव्हता.
हा हा हा
ज्या दिवशी बैलाला बैल पुरणार त्या दिवशी एक फायनल गुलालात गुलालात राहणारच होता.
ये हाय गोलाला, हा गोलाला तर राहणार म्हणा. कुठून खरेदी वगैरे केलेली याची काय?
हे घरी वासरू आणलं होतं बारीक बारीक म्हणजे बच्चा आणला होता लय.
हा
ते बारीकपणापासून सांभाळलं.
हा हा हा.
घरचं नाही
तिकडं सेकंद काट्यालाच पळतो आपण?
नाही नाही,
नाही, फक्त
नाही नाही सेकंद काटायला नाही.
सेकंद काढायला नाही, मैदानात आपलं.
हा मैदानातच पळतोय.
हा,
म्हणजे बैल पळतोय बस वर्ष दोन वर्ष झाले पण चर्चेत नाही आणि
हा पण बैल हा हा बैल चर्चेत नाही.
चर्चेत नाही, चांगले पैरे भेटत नव्हते.
बैल पुरत नाही, पायऱ्यामुळे बैल मागे.
हम्म हम्म.
जेवढे जेवढे बैल घातले ना त्याला बैलच पुरणार नाही आजपर्यंत सगळ्या.
हा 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 आता वय वगैरे काय याचं?
आता तीन
वय वगैरे आता चौसं पण सोडलंय ना आता.
हा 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 बाकी अजून काय सांगशाल?
आता बैल पण
मग पैरे भेटत नाही त्याच्याबद्दल काय सांगा, का पैरे भेटत नाही? बैल एवढा समजा पळतोय.
पैरे आता एवढा चांगला आपला बैल पळतोय, वायदी
आता
हा
परत भरपूर असे प्रॉब्लेम येतात की काय विषय असतो, बैल पळतात आपली, ते लोकांना कसं दाखवून द्यायचं हे आपले सिद्ध करायला लागतं पहिलं,
हा सिद्ध करायला लागतंय बैल, त्याशिवाय बैल भेटत नाही.
आणि आमचं नशीब एवढं हे
त्याशिवाय कोणी बैल देत नाही.
हा हा
की गट आम्ही काढायचो खुल्ला आणि सेमीला
सेमीला वगैरे काय ना काहीतरी हा
दरवेळेस मार.
पब्लिकने,
हा
पब्लिकने वगैरे भेट,
आणि ते पण उलटी तास, म्हणजे हा पळतो एक तासाव उलट तास लागायचं, त्याच्यामुळे मग जरा व्हायचं थोडंफार.
हा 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 हा
पण ज्या दिवशी बैल पुरणार होता त्या दिवशी बैल गोलारात राहणार होता.
हम्म हम्म हम्म.
तर ते आज सिद्ध केलं बैलांना.
सिद्ध करून दाखवलं म्हणायचं.
हा असा एकमेव बैल भेटला आपल्याला.
हा
आणि मावळ मुळशीमध्ये
आपण याचं पण नाव हरण्याच, मावळ मुळशी मधलीच बैल दोन्ही पण.
हा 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 हा
तर बैल आज पुरला, खूप भारी वाटलं.
आता इथून पुढे ही गाडी पाळणार कसं नियोजन वगैरे?
हा आता पळणार ना आपली गाडी,
पाळणार पाळणार
हा हा
आता लोकांनी पण बघितलंय, आता
गुलारात नाही पाळणार.
हा हा आता पायऱ्याला फोन यायला सुरुवात होईल.
गुलालात पण बैल आलाय आपला. आता जर इथून आता हळूहळू पायऱ्याला सुरुवात
<laughs>
अहो तसं बैल लई दिवस झालं पळतोय
होईनच.
हा हम्म हम्म
पण पायऱ्यामुळे मागे, बाकी काय. जवळजवळ आहे ना मावळ मुळशीमध्ये एक पण गाडी अशी ठेवली नाही, बैल स्वतःच्या जीवा गाडी ओढून लावतो.
हम्म हम्म हम्म
आतमधून जर बैल असेल ना जीव सोडून पण गाडी नाही सोडणार.
हा हा हा
शेजारच्या बैलाने फक्त गाडा देऊन जायचं बैलाला, बैल त्याचं तो काम करणार,
हम्म हम्म.
आता पण आता पण गटाला सेमीला काही चुरशीच्या गाड्या होत्या सगळ्या.
लावणार नाही लावणार.
चुरशीच्याच गाड्या होत्या.
सेमी तर एवढी टॉप होती, आम्हाला वाटलं पण नव्हतं की आमची गाडी राहील, ती गाडी राहिली.
सेमीला हा सेमी तर आपल्या गाड्या चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या, मग वाटलं पण नव्हतं की आता काय होईल काय
मग
आता सगळी
नाही.
थोडक्यात एक टाइमपास म्हणून आले आणि नाही का?
टाइमपास म्हणजे पळ बैल पळत होता आमचा बैल आहे ना,
नाही टाइमपास म्हणून आपलं आपल्या बैलावर
हा
आता बरेच दिवस झालं
विश्वास आहे ना.
हा हा
पायरा चालू होता, बैलाला पैरच होत नव्हतं. आणि असं कसं होतं एवढ्या लांब यायचं, चार पाच नंबरचा बैल घालायचा, आपला बैल त्याला ओढीत आणणार, ते काय उपयोग आहे का?
खर्च हा नाही ना.
बैल आणि बैल प्रत्येक वेळेस गाडी बांधून पळतो, कोणताही बैल घाला त्याला गाडी बांधायला लागते.
हम्म हम्म हम्म.
पण आज एकमेव बैल आहे की त्याच्यासोबत गाडी बांधायला नाही लागली.
हे नियोजन कोणी केलं होतं काय?
जादू ड्रायव्हर मावळावाला
नियोजन आमचा ड्रायव्हर आहे
हा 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 हा
म्हणजे
जादू ड्रायव्हर म्हणून
हा हा हा
पाहुण्याचे ते आमचं, त्यांनी घालतं
आणि अभिजित खानेकर म्हणून, या दोघां मिळून
हम्म हम्म
आणि ते बाबू माळून ते नाही
नियोजन झालेलं होतं.
हा
का त्यांनी घाललं होतं.
हे नियोजन पण अचानक मध्ये झालं होतं.
हा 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 चालतंय, शुभेच्छा तुम्हाला इथून पुढच्या मैदानासाठी Nad gavakdche YouTube चॅनलकडून.
धन्यवाद,
तर मित्रांनो अशा तऱ्हेने दोन्ही हारणेत आणि दोन नंबर केलाय. इथं पण सगळे रथी महारथी होते या मैदानाला आणि त्यांच्यामध्ये पण दोन नंबर. आणि पहिलंच मैदान विशेष म्हणजे ह्यांचं पहिलंच मैदान आहे तीन फेऱ्याचं, आणि पहिल्याच मैदानात अचानक नियोजन केले आणि आले आणि दोन नंबर, म्हणजे खूप मोठं यश आहे. अं, चांगले चांगले म्हणजे मी तर म्हणतो काय अं, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लोकांना एवढं पटकन यश नाही भेटत, एवढं पटकन यांना यश भेटले. तर अशी ज्यांची प्रगती होत राहू आणि अजून चांगली बैल यांच्या दावणीला होत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.